नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या कोळंबीच्या सोड्यांपासून पुलाव बनवून दाखवणार आहे. अतिशय झटपट आणि अतिशय चविष्ट होणारी ही रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 50 ग्रॅम सोडे घेतलेले आहेत. आता त्यामध्ये उकळतं पाणी घालून 10 मिनिट आपल्याला हे सोडे भिजत ठेवायचे आहेत. पुलाव बनवण्यासाठी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ धुवून 10 मिनिट पाण्यात भिजत ठेवायचा आहे. बासमती तांदळाऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही मोकळा होणारा तांदूळ वापरू शकता. 10 मिनिटानंतर सोडे बघू शकता, छान मऊ असे झालेले आहेत. आता हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊया. सोडे स्वच्छ धुवून पिळून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये आपण आता मिरची, आलं आणि लसणाचं वाटण तयार करून घेऊया. मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा बारीक कापून तुकडे करून घेतलेले आहेत आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि थोडासा पुदिनासुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल. आता याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 मोठे टेबलस्पून तेल घातलं आहे. आता त्यामध्ये 2 मोठे बारीक कापलेले कांदे घालूया. 2-3 मिनिट कांदा परतून घेऊया. कांदा आता छान परतून झालेला आहे. आता यामध्ये कापलेला टोमॅटो घालूया. मी इथे एक छोटा बारीक टोमॅटो कापून टाकलेला आहे. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊया. आणि हे हिरव्या मिरचीचं वाटण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल. आता घालूया पाऊण छोटा चमचा हळद आणि मिक्स करून घेऊया. धुवून ठेवलेले सोडे घालूया आणि आता 2 मिनिटं छान असे परतून घेऊया. हा पुलाव करायला खूप सोपा आहे आणि खूपच चवदार लागतो. आता आपण यामध्ये बिर्याणी मसाला घालूया. इथे सुहानाचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. एक मोठा चमचा बिर्याणी मसाला मी यामध्ये घालते आहे. तांदळातलं पाणी मी ओतून काढून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ या मसाल्यामध्ये घालूया आणि चांगला व्यवस्थित 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ चांगला तेल आणि मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे, त्यामुळे तो छान मोकळा सळसळीत होतो. चवीपुरतं मीठ घालूया बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर वरून घालूया आणि आता मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही हा पुलाव कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आता यामध्ये पाणी घालूया. इथे तांदळाच्या 2.5 पट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाटी तांदळासाठी 4.5 वाटी पाणी मी इथे यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर दुप्पट पाणी घाला किंवा तुमच्या तांदळासाठी किती पाणी लागतं त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता 5 मिनिटानंतर याला छान उकळी आलेली आहे. आता अजून 2-3 मिनिट आपण मोठ्या गॅसवर उकळवून घेऊया. पुलाव असा अधूनमधून हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. आता आपण या स्टेजला याच्यावर झाकण ठेवून हा पुलाव शिजवून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर अगदी 2 शिट्ट्यामध्येच हा पुलाव अगदी छान शिजतो. गॅसची फ्लेम मी आता लो ठेवलेली आहे. 3-4 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण उघडून बघूया आणि असं हलवून घेऊया. आता अशाच पद्धतीने झाकण ठेवून अधूनमधून पुलाव पूर्णपणे शिजेपर्यंत चेक करत राहायचं आहे. आता परत एकदा झाकण ठेवून आपण हा पुलाव शिजवून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटात हा पुलाव छान शिजलेला आहे आणि बघू शकता छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे. आता आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. अतिशय चमचमीत आणि चवदार असा सुक्या कोळंबीचा सोड्याचा पुलाव खूपच छान लागतो, अगदी झटपट तयार होतो. आता आपण यावर वरून फ्रेश कोथिंबीर घालूया. अगदी झटपट आणि चमचमीत असा सुक्या कोळंबीचा सोड्याचा पुलाव तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.